विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो बघा, Dharmday Ayuktalay Bharati दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एकोणऐंशी इतक्या पदांसाठी भरती जी आहे ती चालू आहे आणि याची परीक्षा देखील संपलेली आहे. तर त्या-, याचं फक्त आता येतं या ठिकाणी मेरिट लिस्ट जी आहे ती रिलीज व्हायची बाकी आहे. त्यामध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशनचे वगैरे मार्क्स कळणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता जागा किती होत्या गट ब आणि गट क संवर्गाच्या. बघा, विधी सहाय्यकच्या तीन जागा, लघुलेखकच्या दोन जागा आणि गट बच्या लघुलेखकच्या बावीस जागा, निरीक्षकच्या एकशे एकवीस जागा, गट कच्या एकतीस जागा. तर बघा, या ठिकाणी खूप साऱ्या ॲस्पायरंट्सनी विचारले होते की सर documents व्हेरिफिकेशनमध्ये कोणकोणते documents आपल्याला लागणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ त्यासंबंधित असणार आहे. सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट आपण बघणार आहोत, कोणकोणते documents यासाठी तुम्हाला रेडी ठेवायचे आहे, कारण की आता documents व्हेरिफिकेशनची प्रोसेस एकदम जवळ आलेली आहे. तर यामध्ये नॉर्मलायझेशन झाल्यानंतर बघा, तुमची फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला documents व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाणार आहे आणि documents verification process बघा खूप आवश्यक आहे. अ, यामध्ये काही महत्त्वाचे जर कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर तुमचं त्या ठिकाणी रिजेक्शन देखील होऊ शकतं आणि इतके लांब प्रोसेसवर आल्यानंतर रिजेक्शन फेस करणं या ठिकाणी कोणालाही सहन होऊ शकत नाही. तर कोणकोणते असे documents आहे जे अतिशय महत्त्वाचे आहे, तर या ठिकाणी त्यांनी लिस्ट वगैरे दिलेली आहे, तर ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. बघा, कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषित घोषणापत्र, एक स्वयंघोषणापत्र म्हणजे डिक्लेरेशन राहतं, ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील त्यांनी जेव्हा documents verification तुम्हाला मेल येईल तेव्हा. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेची कागदपत्रे तुम्हाला पाहिजे, ती म्हणजे कशी दहावी बारावीची मार्कलिस्ट, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र टी सी, आणि जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट असेल तर ते ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट. नंतर वयाचा पुरावा देखील तुम्हाला पाहिजे, तर ते टी सी देखील चालू शकते, कारण की टी सीवर देखील वय असतं किंवा जन्माचा दाखला किंवा, अ, दुसरं एखादी कोणतंही सर्टिफिकेट ज्यावर तुमचं एज प्रूफ आहे ते सुद्धा त्या ठिकाणी चालू शकतं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. ते जर नसेल आणि तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म भरला असेल तर तुमचं त्या ठिकाणी रिजेक्शन होऊ शकतं. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र देखील असणे आवश्यक आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र देखील अनिवार्य आहे. बघा, कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे आणि वैध नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट देखील असणे आवश्यक आहे. नुसते असून चालत नाही, ते वैध देखील असावे लागते, म्हणजे प्रिस्क्राईब डेटमध्ये सुद्धा असावे लागते. दिव्यांग जर असेल तर दिव्यांगाचा पुरावा, माजी सैनिक असेल तर त्याचा पुरावा, खेळाडू असेल तर त्याचा पुरावा, नंतर अनाथ असेल तर त्याचा पुरावा.
नावात बदल झालेला असेल तर त्याचा देखील पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा देखील पुरावा तुम्हाला लागतो. दहावीमध्येच ते स एक विषय असतोच. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला अतिशय आवश्यक आहे. नंतर डोमासाईल सर्टिफिकेट आवश्यक आहे. नंतर पदवीधर अंशकालीन प्र असल्याचा प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असेल तर त्याचा प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त असेल तर त्याचं प्रमाणपत्र, प्रत्येक तुम्ही जर रिझर्वेशन घेत असाल तर त्याचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला परीक्षेचे प्रवेशपत्र, वेळापत्रक देखील सोबत ठेवायचे आहे. जे तुम्ही तुम्हाला बघा जे फॉर्म भेटला होता ॲप्लिकेशन करताना ते सुद्धा तुमच्यासोबत असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला काय काय अजून लागते एक्स्ट्रा बघा, तर आधार कार्ड आणि त्यावरील माहिती, पॅन कार्ड देखील तुम्हाला सोबत ठेवावी लागेल. तर ही सर्व माहिती सोबत ठेवणे अतिशय आवश्यक आहे. आणि जो पासपोर्ट फोटो तुम्ही त्या ठिकाणी अपलोड केला होता तो पासपोर्ट फोटो देखील सोबत ठेवा. तर इतके सर्व कागदपत्र सोबत ठेवणे अतिशय गरजेचे आहे. आणखीन काही डाऊट असेल तर ते कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.